नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळा सुरू होत आहे आणि मुलांना सुट्ट्या लागत आहेत आणि काय होतं, मुलं घरात असला की काही ना काहीतरी खायला मागतात. तर अशा वेळेस झटपट असा हा मक्याचा चिवडा तुम्ही बनवून ठेवू शकता. तर खूप सोपी रेसिपी आहे, झटपट असा हा बनणार आहे, जास्त मेहनत लागत नाही. एकदा चिवडा आणला की तुम्ही हा जो आहे तो चिवडा सारखा करून देऊ शकता आणि घरातल्या साहित्यातच हा चिवडा आहे तो बनतो. एकदा बनवून ठेवाल तर महिना ते 2 महिने हा चिवडा आरामशीर राहतो. तर आज व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी भरपूर असं इथं मी घरचं साहित्य घेतलेलं आहे. तर हा मी पावशेर एवढा मक्याचा चिवडा घेतलेला आहे. इझिली तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये मिळू शकेल. तर हा मी आता पावशेर घेतलेला आहे. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, असे अर्धे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथं मी डाळ असतं, फुटाण्याची डाळ असते ती 1 वाटी घेतलेली आहे. जिरं घालणार आहे 1 चमचा, धना पावडर 2 चमचे घालणार आहे, मिरची पावडर 2 चमचे घालणार आहे, हळद 1 चमचा. इथं मी चाट मसाला 1 चमचा घेतलेला आहे. चाट मसाला आवश्यक घाला, आपल्या चिवड्याला छान अशी टेस्ट येते आणि मुलांसाठी करत आहे त्याच्यामुळे आवश्यक घाला. इथं मी जिरा पूड 1 चमचा घेतलेला आहे आणि भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. पिठी साखर 4 मोठे चमचे इथं मी साखर आहे त्याची बारीक करून घेतलेली आहे. मीठ 2 चमचे घेतलेलं आहे. तर चला सगळ्यात पहिले आपण हा मका आहे तो तळून घेऊया. चिवडा तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे का ते चेक करूया. तर ते इथं मी एक मक्याचा तुकडा टाकून बघितलेला आहे. तर पाहिजे असं तेल तापलेलं नाही, अजून आपल्याला 2 मिनिटासाठी हे तेल आहे छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण की का तर आपला चिवडा आहे तो छान असा कुरकुरीत तळतो. तेल तापलेलं नसेल तर एकदम असा वेगळाच तळला जातो आणि खुसखुशीत असा लागत नाही. तर त्यासाठी कडकडीतच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता इथं छान असं तेल गरम झालेलं आहे. मुठभर मी मक्याचा चिवडा ह्याच्यात टाकलेला आहे. तर बघू शकता छान असा फुलून वरती येत आहे आणि फुल गॅसवरच आपल्याला हा चिवडा आहे तो तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा फुललेला आहे. छान असा 1-2 मिनिटासाठी तळून घ्यायचा आहे. परत नंतर आता इथं आपल्याला चिवडा आहे तो तळून झालेला आहे. आता इथं मी मोठं असं घमेलं घेतलेलं आहे आणि हा चिवडा आहे तो आपण त्याच्यामध्ये आता काढून घेऊया. तर बऱ्यापैकी निम्मा इथं माझा हा चिवडा आहे तो तळून झालेला आहे. आता राहिलेला पण मी चिवडा असाच आता सगळा तळून घेते. इथं सर्व चिवडा आहे तो तळून झालेला आहे. आता बाकीचं जे जिन्नस आहेत ना ते तळून घेऊया. तर इथं मापी असावी, कारण शेंगदाणे तळताना व्हिडिओ स्किप झालेला आहे. पण इथं मी टाकलेले शेंगदाणे दाखवलेले आहेत. तर इथं बघू शकता इथं मी मूठभर जेवढे शेंगदाणे घेतले होते ना तेवढे आता छान तळून घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे तळताना छान असे खरपूस तळून घ्यायचे आहे. जी वरची साल असते ना ती जरा थोडीशी चीर पडेपर्यंत आपल्याला शेंगदाणे आहे ते तळून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे सगळे तळून झालेले आहेत. आता ह्याच्यातच जे आपण फुटाण्याची डाळ घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. आता फुटाण्याची डाळ तर तशी पहिली भाजलेली असते, तरी पण आपल्याला छान असं क्रिस्पी होण्यासाठी परत आपल्याला ही डाळ तळून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाही, 1 ते 2 सेकंदासाठीच आपल्याला डाळ आहे ते तळून घ्यायची आहे. डाळ पण छान असं तळून झालेले आहे. आता परत आपण ते चिवड्यावरच काढून घेऊया. आता इथं हे जे काजू घेतलेले आहे ते काजू पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काजूचा हलकासा थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला काजू तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून छान असे चिवड्यामध्ये कुरकुरीत लागतात. इथं तुम्हाला खोबऱ्याचे काप असतात ना, खोबरं सुकं खोबरं ते घालायचं असलं तर ते सुद्धा घालू शकता, पण इथं माझ्या मुलांना खोबऱ्याचं आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. इथं मी खोबऱ्याच्या ऐवजी काजू घातलेले आहेत. आता काजू आपले छान तळून झालेले आहेत. आता इथं मी जे काजू आहे ते काढून घेते. आता ही जे सगळं आपण जिन्नस तळत आहोत ना तर इथं आपल्याला गॅस कमीच करायचा आहे. चिवडा तळताना फुल ठेवायचा आणि बाकीचे जिन्नस तळताना कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून छान असे आपले खरपूस असे हे तळून होतात. इथं काजू पण तळून झालेले आहेत आणि कढीपत्ता पण टाकताना माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर कढीपत्ता पण छान असा कुरकुरीत मी तळून घेतलेला आहे. तर बघू शकता इथं आपण नंतर काय करणार आहोत, कढीपत्ता जरा थोडासा चुरून असा घालणार आहे, त्याच्यामुळे आहे तसंच तुम्ही इथं कढीपत्ता आहे ते तळून घ्या. कढीपत्ता पण छान तळून झालेला आहे. आता हा जो कढीपत्ता आहे तो मी आता चिवड्यावर काढून घेते. सर्व जिन्नस तळून झाल्यावर चिवड्यावरच काढून घ्यायचे आहे, जेणेकरून जे तेल आहेत ना तर आहे तसं त्याच्यामध्ये उतरतं. आता इथं हे जे तेल आहे ते भरपूर आहे. आता इथं आपण हे तेल आहे ते काढून घेणार आहोत. 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला फक्त तेल ठेवायचं आहे, कारण आपण ह्याच्यात मसाले तळून घेणार आहोत, त्याच्यामुळं आता हे जे तेल आहे ते मी काढून घेते. इथं बघू शकता सर्व जिन्नस आता मी तळून झालेले आहेत आणि चिवड्यावरती घातलेले आहेत. आता इथं आपल्याला मसाला तयार करायचा आहे, तर त्यासाठी इथं आता मी जो आपण मसाला घेतलेला आहे ते सर्वप्रथम एकत्र करायचे आहेत. इथं पिठी साखरेचीच वाटी आहे. आता ह्याच्यातच मी सगळे जिन्नस आहे ते घालत आहेत. आता ह्याच्यातच आपल्याला जे आपण मसाले घेतले होते ते घालायचे आहे. धना पावडर 2 चमचा घालायचा आहे. तेलामध्ये टाकताना काय होतं की वरवर आपण मसाले टाकतो आणि जे पहिले बाकीचे मसाले आहेत ना ते करपतात, त्याच्यामुळे एकदमच आपल्याला इथं वाटीत काढून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे काय होतं, आपले मसाले पण करपत नाहीत आणि सगळे मसाले एकसारखे असे तळले जातात. हळद घेतलेली 1 चमचा. आता इथं चाट मसाला घालायचा आहे. तुम्हाला इथं चाट मसाला स्किप करायचा तर तुम्ही इथं लिंबूसुद्धा पिळू शकता. आता इथं हे सर्व मसाले आहेत ते छान असं एकत्र करायचे आहेत. इथं मी मीठ घेतलेलं आहे, मी चुकून पिठी साखर म्हणलेली आहे. आता इथं आपलं हे जे मी 2 टेबलस्पून एवढं तेल ठेवलेलं होतं कढईमध्ये, आता त्याच कढईमध्ये आपल्याला जिरं घालायचं 1 चमचा.
इथं आता जिरं छान तडतडलेलं आहे. आता इथं आपण जे मसाले घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि मसाले आपल्याला छान असे तेलामध्ये जास्त वेळ नाही पण हलकेसे थोडेसे फक्त गरम करून घ्यायचे आहेत. याच्यामुळे काय होतं, आपल्या चिवड्याला छान अशी टेस्ट येते.
आता इथं 1-2 मिनिटासाठी मसाले छान परतून झालेले आहेत. आता या स्टेजला मी गॅस बंद करून घेते. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला चिवड्यावरती घालून घ्यायचा आहे. तर गरम असतानाच घाला, म्हणजे छान असा चिवड्याला लागतो. संपूर्ण मसाला आहे तो आता मी ह्याच्यात टाकून घेते.
बघा.
आता ह्याच्यातच ही जी पिठी साखर घेतली होती ती पण घालून घ्यायची आहे. या मसाल्यासोबतच छान असे मिक्स होते. आता काय करायचं आपल्याला, अलगद हाताने आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर हाताने मिक्स करायचं आहे. तर इथं जास्त असं प्रेस करून चिवडा मिक्स करू नका, नाहीतर काय होतं मक्याचा चिवडा आहे तो तुटतो. त्याच्यामुळे अलगद हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं कोथिंबीरसुद्धा घालू शकता. हलक्या हाताने फक्त असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो छान असा चिवड्याला लागतो.
झटपट आहे तर आपला मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर बघू शकता कलर मस्त आलेला आहे आणि परफेक्ट सगळे मसाले आहेत ते पडलेले आहेत. तुम्ही हा जे प्रमाणे चिवडा केला तर अजिबात तुमचा बिघडणार नाही, छान अशी टेस्ट लागेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हा चिवडा तुमच्या मुलांना ह्या सुट्टीमध्ये करून द्या, त्याच्यामुळे तुमचे मुलेसुद्धा छान असा चिवडा TV बघत खातील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ, धन्यवाद.